ब्रेकनंतर बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. आता मुंबई आणि पुण्यातल्या काही महत्त्वाच्या घडामोडी पाहूया झटपट. मराठा क्रांती मोर्चातर्फे दुपारी 12 वाजता मुंबईत पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली. या पत्रकार परिषदेत मराठा जोडो अभियानाबद्दल महत्त्वाची घोषणा होणार आहे. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत सर्वसामान्यांना वीज बिलातून ठाकरे सरकारकडून दिलासा मिळेल अशी अपेक्षा होती, पण ठाकरे सरकारकडून वीज बिलाच्या प्रश्नावरून कोणताही दिलासा देण्यात आलेला नाही. राज्यातील शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आघाडी सरकारला वीज बिलात सवलत देण्यास भाग पाडण्यासाठी सोमवारी भाजपतर्फे राज्यव्यापी वीज बिल होळी आंदोलन करण्यात येणार आहे. या आंदोलनात जनतेनं यामध्ये मोठ्या संख्येनं सहभागी व्हावं असं आवाहन भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत पाटील यांनी केलंय. राज्यातील शेतकऱ्यांना दिलासा देणारी बातमी समोर आली आहे. शेतकऱ्यांनी वीज बिलाची थकबाकी भरल्यास 50% वीज बिल माफ करण्यात येणार आहे अशी माहिती ऊर्जा राज्यमंत्री प्राजक्त तनपुरे यांनी दिली आहे. सध्या नोव्हेंबरमध्ये उकाड्यानं हैराण होण्याची वेळ सगळ्यांवरच आली. मुंबईत पुढील 2 आठवडे तरी तापमान घटण्याची चिन्ह नाहीयेत. मुंबईत गुरुवारी कुलाबा इथे 32.4 तर सांताक्रूझ इथं 33.3 कमाल तापमान होतं. आत्महत्या करीत असल्याची चिठ्ठी लिहून बेपत्ता झालेल्या उद्योजक गौतम पाषाणकर यांचा 29वा दिवस उलटून गेलाय, तरीही ठाव ठिकाणा लागत नाहीये. 8 नोव्हेंबरला पाषाणकर हे कोल्हापुरात दिसले, त्यानंतर पोलिसांची 6 पथकं कोकणासह ठिकठिकाणी त्यांचा शोध घेत आहेत. भाजपची सत्ता राज्यात असताना 5 वर्षात महावितरणची थकबाकी 37,000 कोटींनी वाढली असं ऊर्जामंत्री नितीन राऊत यांनी ट्विट करत म्हटलंय. 2014 मध्ये 14,154 कोटींवर असलेली थकबाकी 2020ला 51,146 कोटींवर पोहोचली आहे. 10वी 12वीच्या फेरपरीक्षेला आजपासून सुरुवात झाली. 10वीची परीक्षा 5 डिसेंबरपर्यंत तर 12वीची परीक्षा 10 डिसेंबरपर्यंत चालणार आहे. दरम्यान 10वीसाठी 13,000 तर 12वीसाठी 22,000 विद्यार्थ्यांची नोंद झाली आहे.